आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
जी डी सी ए अंतर्गत लेखा परीक्षण परीक्षेत विनोद घासे यांचे सुयश. ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे यांच्या हस्ते विशेष सत्कार. नागोठणे रोशन पत्की. Government Diploma in Cooperative Accountancy म्हणजेच जी डी सी अँड ए अंतर्गत लेखा परीक्षण परीक्षेत नागोठणे ग्रामपंचायत लिपिक विनोद घासे यांनी सेकंड क्लास मिळवून सुयश प्राप्त केले. याबद्दल त्यांचे नागोठणे विभागातून सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच त्यांचे नागोठणे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे यांच्या हस्ते सोमवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी कैलासवासी शैलेंद्र विजय देशपांडे सभागृह, नागोठणे येथे सत्कार करण्यात आला. मे दोन हजार पंचवीस झालेल्या जी डी सी ए आणि सी एच एम परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी जाहीर झाला आहे. या परीक्षेत विनोद घासे यांनी ही परीक्षा उत्तीर्ण होऊन सुयश प्राप्त केले आहे. या परीक्षेमुळे उमेदवाराला सहकारी क्षेत्रात नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. या परीक्षा उत्तीर्ण होणे म्हणजे सहकारी क्षेत्रामध्ये लेखापाल सल्लागार म्हणून काम करण्याची संधी मिळते. ही परीक्षा उत्तीर्ण होणे म्हणजे सहकारी क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. या सत्कार समयी ग्रामपंचायत नागोठणेचे ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे यांच्यासह वरिष्ठ लिपिक रवींद्र राऊत, अमोल ताडकर, संतोष जोशी, दिलीप तेलंगे, वैभव चितळकर, अशोक गोरे, हरेश शिर्के, राजू नागोठणेकर, संतोष पाटील आदी ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.